नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची ताकद काय आहे ते आज 20 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राला कळणारच. परंतु तत्पूर्वी मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये भाजपातूनच मोठमोठे प्रवेश होताना काही राहत नाहीत. आज उद्धव ठाकरेंच्या प्रमुख उपस्थितीत मानखुर्द शिवाजी नगर विधानसभेतील शानुबानू खान, भाजप उत्तर पश्चिम जिल्हा सचिव मोहम्मद हुसेन खान, भाजप अल्पसंख्याक सचिव मुबारक शेख, भाजपा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मोहम्मद सलीम शेख, भाजप जिल्हा सचिव वाशिम खान, भाजप मानखुर्द अध्यक्ष शाखा जवळजवळ 100 ते 150 मोठमोठ्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश 16 निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या उद्धव ठाकरेंना याचा खूप मोठा फायदा होईल अशी सध्या चर्चा आहेत. त्यामुळे पाठीमागील 8 दिवसापासून या शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क साधला होता आणि शिवसेनेत काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे मुंबईमध्ये आता मात्र उद्धव ठाकरेंचे राज्य सगळीकडेच पाहायला मिळते अशी चर्चा आहे. मुंबईतील जवळजवळ 20% मुस्लिम समाज ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं यावरून चिन्ह दिसत आहेत. मित्रांनो, याचमुळे सध्या मुंबईच्या पाचही जागावरती उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांचा विजय निश्चित मानला जात आहे. आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे मुंबईत कोणकोणत्या जागा जिंकतील? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.